सांगाल, नायलॉन मांजा आपण अ, विरुद्ध आज शांतता कमिटीची बैठक घेतली, काय निर्णय झाले बैठक?
मकर संक्रांतीच्या निमित्ताने येवलामध्ये पतंग उत्सवाची फार मोठी परंपरा आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून यामध्ये नायलॉन मांजासारखा मांजाचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नागरिकांना दुखापत झालेली आहे. त्याचबरोबर या मा नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांनाही मोठ्या प्रमाणावर दुखापत होऊन जखमी होऊन मृत पावल्याचे दिसून आले आहे. या नायलॉन मांजाविरोधी मोहीम येवला नगर परिषद, त्याचबरोबर शहर पोलीस स्टेशन येवला यांच्या वतीने राबवण्यात येत आहे. यामध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात येऊन मोठ्या प्रमाणावर जनजागृती व प्रबोधन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या मांजाच्या वापरासंबंधात ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येऊन त्यामध्ये वापर होत असल्याचं आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध, त्यामध्ये लहान लहान मुलं असल्यास त्यांच्या पालकांविरुद्धसुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नायलॉन मांजाविरोधी जनजागृती रॅली सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी येवला शहरामधून रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याद्वारे आपल्या माध्यमातून मी सर्व येवलाकर वासियांना नम्रतापूर्वक विनंती करतो की आपणही या मोहिमेत सहभागी व्हावं आणि नायलॉन मांजा वापरास प्रतिबंध करावा, स्वतःही वापरू नये आणि दुसरा कोणी वापरत असेल तर त्याला आपण सौजन्यतापूर्वक समजून सांगावे. याशिवाय आपण पोलीस स्टेशनला व नगरपालिकेला यासंबंधीची सूचना दिल्यास आपले नाव आणि मोबाईल नंबर गोपनीय ठेवण्यात येईल व संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.